काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, आजपासून आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बाईचे कुडीत आता प्राण राहिला नाही, ती देवाची झाली. वैद्यांनी काहीसे थांबत अन अगदी गंभीरपणे हा निर्णय कृष्णाजी पंतांना सांगितला. फार मोठा आघात त्यांना सहन करावा लागत होता. वत्सला एवढ्या तडकाफडकी या जगाचा निरोप घेईल असे त्यांना स्वप्नातही वाटले नव्हते. 3 महिन्यात त्यांच्या मृदुकोमल अंतःकरणावर बसलेला हा दुसरा घाव होता. 3 महिन्यांपूर्वी वत्सला बाळंतीण झाली व तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला, पण जन्मल्यानंतर त्या पोरानं आकाशसुद्धा पाहिले नाही. 1.5-2 दिवसातच ते पोर निजधामाला गेले. भातुकलीच्या खेळासारखा कृष्णाजी पंतांचा संसार अल्पावधीतच मोडला अन संपला. तत्कालीन प्रथेनुसार त्यांचे लग्न जरी पोरवयात झाले असले तरी वत्सला व त्यांचा संसार जेमतेम वर्षाचाच. वयात आलेल्या वत्सलाला चैत्रातच वडिलांनी बाभुळगावी नवऱ्याकडे आणून सोडले होते. अल्पावधीतच वत्सलाच्या वात्सल्यभावाने, प्रेमळ स्वभावाने व कर्णमधुर बोलण्याने सगळ्यांना आपलेसे करून घेतले होते. वाड्यात तिने सर्वांना लळा लावला होता. गोठ्यातील कृष्णा गाईला वत्सलाखेरीज कुणीही धारेसाठी आलेले खपत नसे. सायंकाळी वाड्यातील सारी मुले वत्सला मावशीच्या तोंडून अभंग ऐकण्यासाठी नियमितपणे येत होती. मुळात विरक्त असलेले कृष्णाजी पंत देखील वत्सलाच्या आर्जवी वागण्याने संसारात आताशी रस घेऊ लागले होते. बाळंतपणासाठी माहेरी गेलेल्या वत्सलाला मुलगा झाल्यावर अल्पावधीतच तो देवाघरी गेला ही वार्ता कळली. त्या दिवशी कृष्णाजी पंतांचा वाडा हळहळला. वाड्यातील साऱ्या बायाबापड्या कळवळल्या. पोरांची मने कोमेजली. त्यानंतर वत्सला परत बाभुळगावी आली, पण तिची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती. वैद्यांना देखील काही अंदाज येईना. त्यात बाभुळगाव म्हणजे नाशिक जिल्ह्यातील भगूरजवळचे एक 5-25 घरे असलेले चिमुरडे खेडेगाव.
तेथे जाणता वैद्य कोठून असणार? त्यामुळे ऐन तारुण्यात वत्सलाची प्राणज्योत निमाली. पणतीमध्ये भरपूर तेल असावे, वातही सारलेली असावी, पण वाऱ्याने ती विझावी. तसे आजाराचा अंदाज येण्यापूर्वीच काळाने वत्सलावर झडप घातली. पुत्रनिधनाचे दुःख विसरण्यापूर्वीच नियतीने आणखी एक तडाखा कृष्णाजीपंतांच्या संसारास दिला. मूळचे विरक्त असलेले कृष्णाजीपंत तीर्थयात्रेची भाषा बोलू लागले. अशा अवस्थेत वाड्यात फार काळ राहणे त्यांना शक्य नव्हते. अवघे घर त्यांना खावयास उठले असते. पत्नीची मृत्यूनंतरची सारी क्रियाकर्मे त्यांनी गोदातीरी केली. ही गोदावरी नदीच बाभुळगावचे एकमेव भूषण. वत्सलाच्या अस्थी त्यांनी गोदेत विसर्जित केल्या. कृष्णाजीपंतांचा व्यवसाय हा सराफीचा. बाभुळगावचे प्रामाणिक पटवारी म्हणून सबंध भगूर मुलखात त्यांची कीर्ती होती. राहिलेली कामे पूर्ण करून व सर्व अर्धेमुर्धे व्यवहार पूर्ण करून कृष्णाजीपंत यात्रेस निघाले. गावातील माणसांनी मोठ्या कष्टी अंतःकरणाने त्यांना निरोप दिला. कृष्णाजीपंतांनी पण त्यांना यात्रा पूर्ण झाल्यावर भगूरला परत येण्याचे आश्वासन दिले. सांसारिक जीवनासंबंधीचे त्यांचे स्वप्न पूर्णतया भंगले होते. तसे ते केवळ विशीतले होते म्हणून थोरामोठ्यांनी त्याला नवीन चूल मांडण्याचा सल्लाही दिला होता, पण संसाराची नश्वरता त्यांना लग्नापूर्वीपासूनच मातापितरांच्या मृत्यूमुळे जाणवली होती. जखमेवर मीठ चोळावे तसे हे नवीन दोन आघात त्यांना आता घरापासून दूर नेत होते. सर्वांचा प्रेमाने निरोप घेऊन कृष्णाजीपंत यात्रेला निघाले. कमरेला धोतर, अंगात सदरा, त्यावर बंडी, डोईला मुंडासे, कपाळी गंधाचा मोठा टिळा, हातात काठी, गळ्यात मोठी पिशवी अशा थाटात कृष्णाजीपंत निघाले. त्या पिशवीत त्यांचे पूजेचे देव, नित्य वापरातले कपडे व एक शाल. देवीचे ते निस्सीम उपासक होते. त्यामुळे सप्तशतीची पोथी सर्वकाळ त्यांच्या संग्रही असायची. त्याचे ते नित्य वाचन करीत. गोदेच्या काठाने फिरत फिरत ते नाशिक येथे आले. त्यांनी काळ्यारामाचे दर्शन घेतले, त्र्यंबकेश्वरी त्र्यंबकाचे दर्शन घेतले, पंचवटीतील रामायणकालीन पवित्र स्थानांचे दर्शन घेतले. वणीच्या डोंगरावर तर ते खूपच रमले. एक चातुर्मास त्यांनी तेथे पूर्ण करून सप्तशतीची 121 पारायणे केली. बाभुळगाव सोडले तेव्हाच संसारातील विचारांचे वादळ पूर्ण शमले होते. यात्रेमुळे मनाची अंतर्मुखता व ईश्वरावरील श्रद्धा वाढली. एक एक दिवस आनंदाने व्यतीत होत होता.
ईश्वराविषयीच्या प्रेमानुरागाने कृष्णाजीपंतांचे अंतःकरण ओतप्रोत भरले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती व सर्वच अंगावरती भक्तीचे एक विलक्षण तेज प्रगटपणे दिसू लागले. पुन्हा नाशिकला येऊन ते पुणे, सातारा, कराड या मार्गातील देवीची व गणपतीची विविध स्थाने पाहून त्यांचे दर्शन घेऊन कृष्णाजीपंत कोल्हापूरच्या दिशेने वाटचाल करू लागले. रोज नित्यनेमासाठी पहाटे उठावे, स्नानसंध्या आटोपावी, देवीचा पाठ म्हणावा, नामस्मरण करावे, पाच घरे माधुकरी मागून तो नैवेद्य देवीस दाखवावा, प्रसाद ग्रहण करून अंमळ विश्रांती घ्यावी व एकदा चालायला सुरुवात केली की रात्री उशिरापर्यंत चालत राहावे. पुढील गावचे एखादे देऊळ गाठावे व त्या ठिकाणी पथारी पसरावी. अशा पद्धतीने अत्यंत निस्संगपणे एखाद्या साधू संन्याशाप्रमाणे त्यांची यात्रा चालू होती. मार्गशीर्षमध्ये ते कोल्हापुरात पोहोचले. असो. साधक हो, कोल्हापूरचे परमपूज्य पाराजीपंत कुलकर्णी यांना देवीने परमपूज्य श्री कृष्णाजी पंत यांच्या संदर्भात एक दृष्टांत दिला. तो दृष्टांत काय होता हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.